छान असं फळ्यावरती केक आणि फुगे, त्याच्याबरोबर हॅपी बर्थडे पायल सुंदर अक्षरामध्ये जे लिहिलेलं आहे ते लिहिले आमच्या परीने. परी इकडे बघ, उभी राहा जरा 2 मिनिटं, उभी राहा ना 2 मिनिट. ही आहे परी आणि खूप एक्सायटेड आहे ती. तिच्याबरोबर इतर मुलंही आहेत आणि त्यांनी मी येण्याच्या पहिलं पायलच्या बर्थडेची जोरदार तयारी केलेली आहे. पायलसाठी त्यांनी पुष्पगुच्छ बनवले आहेत, काहींनी ग्रीटिंग बनवले आहेत आणि आता या ठिकाणी यांची काहीतरी वेगळं आयडिया चाललेली आहे. पायलने जे चॉकलेट आणलेले आहेत वाटण्यासाठी त्याच्यापासून काय तयार करताय रे तुम्ही? नाव लिहिताय पायलचं. पायलचं नाव लिहू राहिलेले आहेत. पायल चमचम करते ना पायल चॉकलेटमुळे, बघा नाव कसं चमचम करते पायलचं, आहे की नाही? हा करतील ना ते नंतर व्यवस्थित. यांचा अरे काय पडलं रे बाळा, यांचा उत्साह. आणि हे जे आहे त्यांनी अभ्यास पूर्ण नाही केलेला, त्याच्यामुळे हे सगळं अभ्यास पूर्ण करण्यामध्ये. मग तू काय लिहित आहे? चित्र, बर्थडेचं चित्र, ग्रीटिंग बनवतो का? हा, विदेश या ठिकाणी पायलसाठी ग्रीटिंग बनवू राहिलेलं आहे. बर्थडेचं स्पेलिंग चुकलेलं आहे पा तुझं विदेश. बर्थडेचं स्पेलिंग काय लिहिले बघ तू, BIRTH पुढे. आणि काही अक्षर कॅपिटल काढलेत, काही स्मॉल काढलेत. R small, I small, T small, H capital, A capital. छान बनवायला मला वाटलं हे अभ्यास पूर्ण करत आहेत, परंतु हे पायलसाठी ग्रीटिंग बनवायला घेतले यांनी. म्हणजे असं काही बर्थडे वगैरे असेल तर खूप आनंद असतो या चिमुकल्यांना. आता हे ग्रीटिंग यांनी न सांगता बनवायला घेतलेले आहेत. हा, इथे मात्र जया तिचा राहिलेला अभ्यास पूर्ण करत आहे. जया, काल अभ्यास नाही केला तू? मग कसं काय राहिला? थोडाच केला. आ आ काय अर्ध राहिलेलं राहू दे आता, ते नंतर कर. आपण बर्थडे करणार आहे ना, बर्थडे मध्येच ठेवायचं सहभागी, थोड्या वेळाने कर. आरुषी पण ग्रीटिंग बनवत आहे. या ठिकाणी शिवन्याने पण केक काढायला घेतलेला आहे. इथं कोणीतरी कोणी बनवले हे ग्रीटिंग? आरुषी परत बनवते काय दुसरं? हा ठीक आहे, हाताने हे करून दे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी विदेश पुस्तकातून शोधून शोधून चित्र काढत आहे. त्याला त्याचं ग्रीटिंग एकदम बेस्ट बनवायचंय असं वाटत आहे, बघूया.
आमच्याकडे बर्थडे म्हणजे एक सोहळाच असतो. 2 दिवस अगोदरच मुलं सांगत असतात, मॅडम याचा बर्थडे आहे, याचा बर्थडे आहे. काय झालं प्रांजल? काय आहे? बांगड्या आणल्यात तू कोणासाठी? वाव, आणि हे काय बनवले तू? ग्रीटिंग बनवले? किती सुंदर बनवले ग. कुठून बघितलं तू हे? वाव, खूप सुंदर बनवले ग्रीटिंग, मस्तच. खोलून दाखव मला हे जरा, खोलून दाखव ग्रीटिंग. प्रांजल, तुझी एकदम बेस्ट फ्रेंड आहे काय पायल? मैत्रीण आहे एकदम सच्ची मैत्रीण. वा वा. तिला खोलू दे ना, तिच्याकडे दे ना. दाखव, असं उभं करून दाखव ना. तूच काढलं हे चित्र? असं पकडून दाखव ना ग, असं खोलून दाखव. छान बनवले. आणि ते काय, ते पण ग्रीटिंग बनवले, कलर नाही केलं पण त्याला. दाखव पाठीमागून काय आहे. वा वा, छान, मस्त. आणि हे काय बनवले? त्याच्यात ठेवायचं कशात? सोनू आहे पण त्याच्यावर नाव. इकडून पायल आहे, इकडून सोनूचा पण बर्थडे होता ना. हां हां, ठीक आहे, हे नंतर बघू आपण. ठेवा, तिला देशील ना तू तेव्हा. आणि पुष्पगुच्छ पण बनवलाय प्रांजलनी. हां, झालं का? बघा इथं पायलसाठी मस्तपैकी केक आणि मोठा केक आणलेला आहे मुलांनी. आणि या ठिकाणी खूप छान असं नाव काढलेलं आहे पायलचं. यामध्ये चॉकलेट का बरं ठेवल्यात तुम्ही? आ काय मस्त दिसायला ठेवल्यात. मग हे नाव काढलंय तुम्ही मस्त पायल. आणि खाली हे काय आहे? इस्माईल. पायलचं तोंड आहे का? बाई, पायल तर खूप चमकते. पायल इथं बसते का तू जरा? बस बस बस. वा वा, आता इथं बसेल पायल. अशी अशी बस पायल. आणि सगळ्यांनी तिला हॅपी बर्थडे बोला. चला सगळे आता ग्रीटिंग नंतर बनवा या सगळ्यांनी. थांबा, लगेच नाही, पहिलं सॉन्ग बोलूया, हॅपी बर्थडे सॉन्ग बोलूया. चला मागे सरका. चला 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 चला, कम फास्ट. शिवण्या, शिवण्या, ग्रीटिंग नंतर बनव. चल, थांबा थांबा थांबा. अरे घाई करू नका, सगळ्यांना येऊ द्या. शिवण्या फास्ट. समीर, थोडं साईडला थांबा ना, तिला किती गरम होईल तुम्ही एवढा गोल राऊंड केलाय. चला, रेडी स्टेडी गो.
चला, आता कोणी काय गिफ्ट आणले, चला द्या पायलसाठी. वाव, खूप सारे गिफ्ट आलेले आहेत. मस्त, छान. खुशीत आहे ना पायल? वा, व्हेरी गुड. चला नेक्स्ट. अजून काही मुलांची ग्रीटिंग बनवणं बाकी आहे की नाही? ठीक आहे, बनवल्यानंतर दिलं तरी चालेल, दिवसभरात कधीही दिलं तरी चालेल.